स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज जितक्या निर्धास्तपणे मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser असं मी म्हणतोय, तितका उद्या इतक्याच निर्धास्तपणे म्हणू शकेल अशी स्थिती अजिबात उरलेली नाहीये, अजिबात उरलेली नाही. कारण देशातल्या राजकीय नेत्यांना देश पेटवायचा आहे, देश जाळायचा आहे, हे आता स्पष्टपणे समोर येऊ लागलंय. अगदी द्वेष पसरेल, जाळपोळ सुरू होईल, मारहाण सुरू होईल, व्यवस्थेवरचा विश्वास शिल्लक राहणार नाही, अशा स्वरूपाची विधानं केली जात आहेत. आणि या सगळ्याचं निमित्त काय आहे, तर फक्त आणि फक्त आमच्या पक्षाचं राजकीय दृष्ट्या नुकसान होत आहे, म्हणून हा सगळा देश जाळण्याचा प्रकार होणार आहे. आता केंद्रातल्या सरकारला, महाराष्ट्रातल्या सरकारला, जे 2 महिने आता शिल्लक उरले त्या सरकारला माझं सांगणं आहे की काय होईल, लोकांच्या मनातली काय भावना होईल याचा विचार न करता देश पेटणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. मी हे केवळ आरोप करतोय म्हणून नव्हे, तर जे ऐकायला येतंय, बघायला येतंय ते तुम्हाला दाखवतोय आणि त्याच्या आधारावर आपली मतं व्यक्त करतोय. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee, खरं तर मुख्यमंत्री हे पद संवैधानिक प्रमुख असलेलं पद, देशातल्या काही राज्यांचे मुख्यमंत्री या देशामध्ये हिंसाचाराचा अगडोंब पसरावा यासाठीच प्रयत्न करतायत का? मी हा आरोप विचार करून करतोय. माझ्या मनात ही शंका अनेक विचारानंतर येते आहे. जरा ममता बॅनर्जींचं विधान आपण ऐकूया. ते बंगालीमध्ये आहे, पण शब्द जरी कळत नसले तरी अर्थ आणि त्याचा भावार्थ आपल्या लक्षात येतो. ऐका,
কেউ কেউ মনে করছেন এটা বাংলাদেশ। আমি বাংলাদেশকে ভালোবাসি, ওরা আমাদের মতো কথা বলে, ওদের সংস্কৃতি আমাদের সংস্কৃতি এক। কিন্তু মনে রাখবেন, বাংলাদেশ একটা আলাদা রাষ্ট্র, ভারতবর্ষ একটা আলাদা রাষ্ট্র। মোদিবাবু আপনার পার্টিকে দিয়ে আগুন লাগাচ্ছেন, মনে রাখবেন, বাংলায় যদি আগুন লাগান আসামও থেমে থাকবে না, নর্থ ইস্টও থেমে থাকবে না, উত্তরপ্রদেশও থেমে থাকবে না, বিহারও থেমে থাকবে না, ঝাড়খণ্ডও থেমে থাকবে না, উড়িষ্যাও থেমে থাকবে না, আর দিল্লিও থেমে থাকবে না। আপনার চেয়ারটা আমরা টলমল করে দেবো।
ऐकलं?
नुसता भारत, नुसता बंगाल पेटणार नाही तर भारत पेटेल, उत्तर प्रदेश पेटेल, आसाम पेटेल असं स्वतः पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री म्हणतायत. याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ एकच होतो की ममता बॅनर्जींना आता देशामध्ये गोंधळ घालायचा आहे. एक इतकुशा त्या बांगलादेशाने पंतप्रधानांना देशाबाहेर काय काढलं आणि इथल्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा पंतप्रधानांना देशाबाहेर काढण्याची भाषा येऊ लागली. विचार करा, या लोकनिर्वाचित पंतप्रधानांना देशाबाहेर काढण्याची भाषा केली जाते. अर्थात हा दोष जितका त्यांच्या प्रवृत्तीचा आहे ना, तितकाच खंडित जनादेश देणाऱ्या या देशातील जनतेचा पण आहे. एकट्या ममता बॅनर्जी असं बोलतायत असं नाही, काही लोक न बोलता कृती करतायत. उदाहरणार्थ पंजाबमधून किसान आंदोलन पेटवायचं आणि त्याच्या मार्फत सरकार अस्थिर करायचं यासाठीचे कोणकोणते प्रयत्न चालले, हे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाच्या द्वेषापोटी केलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची भाषा बोलली जाते. संजय राऊतांनी न्यायालयावर शंका होईल अशा आशयाची भाषा व्यक्त केली. काय किती भयंकर विष संजय राऊत ओकतायत आपल्या बोलण्यातून, हे त्यांचं बोलणं ऐकल्यावरच लक्षात येतं.
कोर्टानं निर्णय दिला की याचिकाकर्त्याची प्रतिष्ठा काय, याचिकाकर्त्याचं योगदान काय. महाराष्ट्रामध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार होत आहे, याची जबाबदारी भविष्यामध्ये हा याचिकाकर्ता है, दिस पिटिशनर लेने वाला है या कोर्ट लेने वाला है. खरं म्हणजे कोर्टानं या जनभावनेचा आदर करायला हवा होता. ज्या पद्धतीचं राज्य या महाराष्ट्रात सुरू आहे, इथे कोणीही सुरक्षित नाहीये. कोर्टाला सुद्धा मुली बाळी लेकी सुना आहेत हे लक्षात घ्या. कोर्ट सुद्धा माणूसच आहे आणि न्यायदेवता सुद्धा एक स्त्री आहे.
नाना पटोलेंच्या सारखी माणसं, संजय राऊतांच्या सारखी माणसं, उद्धव ठाकरे तर तोंडाला येईल तो शब्द वापरतात. या सगळ्यांना मिळून ते लाल बाल पाल कळतं लगेच, बंगाल पंजाब महाराष्ट्र, बंगाल पंजाब महाराष्ट्र, या सगळ्या ठिकाणावरून या देशाच्या व्यवस्थेविरुद्ध उठाव करण्याची प्रवृत्ती जोपासली जाते आहे, वाढवली जाते. छोटासा मुद्दा उचलायचा, त्याचं निमित्त करायचं आणि त्याच्यावरून शंका निर्माण करून या देशात आग लागेल याची व्यवस्था करायची.
याला उपाय काय आहे? म्हणजे नुसताच आक्षेप व्यक्त करून, भावना व्यक्त करून नाही भागणार आहे. याला उपाय काय आहे? याला उपाय एकच आहे आणि तो उपाय राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या हातामध्ये जितका आहे त्यापेक्षा जास्तीचा सामान्य माणसांच्या हातामध्ये आहे. कारण ज्या स्वरूपामध्ये असंतोष असल्याचं दाखवलं जात आहे, बोललं जात आहे, लक्षात घ्या कसं असतं, जनतेमधला असंतोष आणि जनतेच्या मनात पुढाऱ्यांनी पेरलेला असंतोष या दोन्हीत खूप फरक असतो. इथे पुढारी असंतोष पेरण्याची भाषा करतायत, देश पेटवण्याची भाषा करतायत, लोकांना उद्युक्त करतायत. माझं स्पष्ट मत आहे, लोकांना उद्युक्त करणाऱ्या या पुढाऱ्यांची भाषा ओळखायला हवी, समजून घ्यायला हवी आणि निवडणुकांच्या मध्ये आपल्या मताला देत असताना त्याचा विचार करायला हवा. लक्षात ठेवा, विचार नाही केला तर हा देश पेटल्याशिवाय राहणार नाही आणि तो पेटू द्यायचा नसेल तर सामान्य मतदार म्हणून आपलं जे कर्तव्य आहे ते पार पाडायला हवं. नमस्कार.